नमस्कार, Neeti Spandan या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत हळदी कुंकू कार्यक्रम व त्या आयोजित कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेल्या महिलांचे आवडते मराठी उखाणे. जास्वंदीच्या फुलांचा हार शोभतो गणरायाच्या गळ्यात, रावांचे नाव घेते सुहासिनींच्या मेळ्यात. सोन्याचे मंगळसूत्र सोनाराने घडवले, रावांचे नाव घेते ज्यांनी माझे जीवन सुंदर घडवले. संक्रांतीच्या सणाला आहे सुगडाचा मान, रावांचे नाव घेते देत हळदी कुंकवाचे वाण. तिळाची माया गुळाची गोडी, परमेश्वरा सुखी ठेव राव आणि माझी जोडी. मोठ्यांचा करावा आदर मान सन्मान, रावांचे नाव घेते देते सौभाग्याचे वाण. तिळगुळ आणि तिळाच्या लाडूने संक्रांतीची गोडी, रावांचे व तुमच्या आशीर्वादाने आनंदी आहे आमची जोडी. नाही मोठेपणाची अपेक्षा आणि दौलतीची इच्छा, रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. हळदी कुंकू आहे सौभाग्याची शान, रावांचे नाव घेते ठेवून सर्वांचा मान. फुलांनी सजविले हळदी कुंकवाचे ताट, रावांमुळे आहे माझ्या जीवनाचा थाटमाट. वडिलांची माया आईची प्रेमळ कुशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतात हास, रावांचे नाव घेते संक्रांतीला खास. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून अवश्य सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.